ते- ते- आबा, तिकडून उभा राहा, त्या याच्यावर उभा राहा पहिले. गाडी काढा ड्रायव्हर. वर चढा, वर चढा.
आता पाटील साहेब, आज तुम्ही कलेक्टरला निवेदन दिलं, काय मागणी आहे तुमची आणि कलेक्टरने काय आश्वासन दिलं?
आम्ही आता कलेक्टर साहेबांना भेटलो आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार च्या वतीने, आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्याच्या वतीने त्यांना आम्ही एक आता निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये जिल्हाभरात भयंकर दुष्काळ पडलेला आहे आणि दुष्काळ जाहीर करावा म्हणून अनेक वेळा आम्ही इथं संघर्ष केला, आंदोलनं केली आणि आता सगळे इलेक्शनच्या मोडमध्ये सगळ्यांच्या डोक्यात लोकसभा आहे, नेते, पुढारी, अधिकारी, परंतु यावेळेला ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा अत्यंत गंभीर विषय आहे आणि प्यायला पाणी मिळत नाही. गावागावात एक एक टँकर कुठेतरी येतं, त्याच्यावरून गावागावात खूप मोठी भांडणं होतात आणि खूप वाद चालला आणि प्यायला पाणी लोकांना मिळत नाही, जनावराला प्यायला पाणी नाही आणि चारा नाही. तर याची व्यवस्था तात्काळ शासनाने केली पाहिजे. त्याचबरोबर मागच्या वर्षी आता दुष्काळ असल्यामुळे शेतीत पिकं आली नव्हती, जी काही पिकली पिकं तर त्याच्यात त्या शेतीमालाला भाव मिळाला नाही आणि म्हणून आता बँका त्यांना पीक कर्ज शेतकऱ्याला देत नाही आहे. तर तेव्हा मागचं कर्ज ही माफी केली पाहिजे शेतकऱ्याची आणि त्यांना नवीन पीक कर्ज दिलं पाहिजे, नाही तर अन्यथा आता जूनमध्ये शेतकरी स्वतःची शेती करू शकत नाही, त्यात बी टाकू शकत नाही, उत्पादन काढू शकत, अशी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात आहे. असे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नावरती आम्ही त्या निवेदनात त्याची सखोल त्यांना माहिती दिली आणि या शेतकऱ्याच्या संदर्भात, कामगाराच्या संदर्भात हे प्रश्न त्वरित ज्वलन सोडवावे अशी त्यांना विनंती या निवेदनाद्वारे आम्ही केली.
कलेक्टरला काही किती दिवसाचा अल्टिमेटम दिलाय?
कलेक्टरला आम्ही आता एक चार तारखेला एक निवडणुकीचा निकाल आहे, परंतु एक आठ दहा दिवसात जर हे त्यांनी ताबडतोब हे प्रश्न आठवड्याभरात नाही सोडले तर इथं तीव्र आंदोलन कलेक्टर ऑफिस पुढे आम्ही करणार आहे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने.
अं, पक्षाच्या वतीने फक्त कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अं, आंदोलन होणार का तालुका स्तरावर सुद्धा आनंद?
नाही नाही, जिल्हा स्तरावर एकत्र करणार, मोठं आंदोलन करणार आम्ही.